राज्यभरात 70% एसटी कामगारांनी शुक्रवारी मतदान केल्याचा दावा महाराष्ट्र राज्य एसटी कामगार कृती समितीने केला आहे. शनिवारपर्यंत हा आकडा 90% अधिक राहील असा विश्वास व्यक्त केला जात आहे.
राज्यभरात 70% एसटी कामगारांनी शुक्रवारी मतदान केल्याचा दावा महाराष्ट्र राज्य एसटी कामगार कृती समितीनं केला आहे. शनिवारपर्यंत हा आकडा 90% पेक्षा अधिक राहील असा विश्वास व्यक्त करण्यात आलाय. कायदेशीर संपासाठी कृती समितीनं कामगारांचा कौल जाणून घेण्यासाठी मतदान प्रक्रिया राबवली आहे. सेवा ज्येष्ठतेनुसार पदनिहाय वेतन श्रेणीसह सातवा वेतन आयोग मिळावा यासाठी कामगार कृती समितीनं संपाची हाक दिली आहे. हा संप कायदेशीर ठरावा यासाठी 2/3 कामगारांचा कौल आवश्यक आहे. यासाठी शुक्रवार आणि शनिवारी मतदान घेतलं जाईल. शुक्रवारी राज्यभरात 70% कामगारांनी मतदान केलं आहे. यवतमाळ विभागातील सर्वच आगारात 80% मतदान झालं असल्याचं कृती समितीने म्हटलंय. 28 मे रोजी मतमोजणी होणार आहे. कामगारांचा कौल स्पष्ट झाल्यानंतर संपाचा निर्णय जाहीर केला जाईल असं एसटी कामगार संघटनेचे केंद्रीय कार्याध्यक्ष सदाशिव शिवणकर यांनी सांगितलंय. यवतमाळ विभागात मतदान सुरळीत पार पाडण्यासाठी कामगार संयुक्त कृती समितीचे स्वप्नील तगडपल्लेवार, संजय जिरापुरे यांसह सतीश डाखोरे, राहुल धार्मिक, प्रकाश देशकरी, सालिमुद्दीन शेख खिलजी, रवी सातपुते, विलास डगवार, इस्तियाक शुंकर यांसह केळकर, बहाड, इचोळकर, दिलीप पंधरे, नितीन चव्हाण आदींनी पुढाकार घेतलाय.
कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचारी व इतर क्षेत्रातील कर्मचाऱ्यापेक्षा वेतन हे अत्यंत कमी असल्याने शासकीय कर्मचारी व इतर कर्मचाऱ्यांच्या वेतनाएवढी वेतन होण्यासाठी एसटी कर्मचाऱ्यांना सेवा ज्येष्ठतेनुसार पदनिहाय वेतन श्रेण्यासह सातवा वेतन आयोग मिळणं हे क्रमप्राप्त झालेलं आहे. आणि सातवा वेतन आयोग मिळाल्याशिवाय एसटी कर्मचाऱ्यांमध्ये व इतर कर्मचाऱ्यांमध्ये असलेली वेतनाची तफावत दूर होणार नाही. याकरता राज्य पातळीवर आम्ही मान्यताप्राप्त संघटनेने एसटी महामंडळाकडे एसटी कामगारांना सातवा वेतन आयोग द्यावा अशी मागणी केली, परंतु एसटी प्रशासनाने ती मागणी फेटाळली व एसटी कर्मचाऱ्यांना सातवा देता येणार नाही अशा प्रकारची ताठर भूमिका घेतलेली आहे. त्यामुळे आम्ही एसटीतील सर्व एसटी काम युनियनला एकत्र करून संयुक्त कृती समिती स्थापन केली आणि स्थापन केल्यानंतर संपाशिवाय सातवा वेतन मिळणार नाही अशी भूमिका आम्ही तयार करून सातवा वेतन मिळवण्यासाठी मतदान प्रक्रिया राबवून चालू आहे. MR2 Act PLT MR2 ॲक्टनुसार मान्यताप्राप्त संघटनेला संप करायचा असेल आणि अधिकृत नोटीस द्यायची असेल तर त्या कायद्याच्या तरतुदीनुसार मतदान प्रक्रिया राबवणे आवश्यक आहे. या एसटी कामगारांच्या संपाच्या बाजूने किती कर्मचारी आहे याचा कौल जाणून घेतल्यानंतरच संप करण्याचा निर्णय घेणे आम्हाला क्रमप्राप्त ठरणार आहे. म्हणून आज 26/5/17 आणि 27/5/17 या 2 दिवस राज्यभरामध्ये एसटी कामगारांचा या सातवा वेतन मिळण्यासाठी किती लोकांचा कौल सातवा वेतनाच्या बाजूने आहे हे जाणून घेण्यासाठी गुप्त मतदानाची प्रक्रिया राबवणे सुरू आहे. आपण यवतमाळ विभागात जर पाहिलं तर संपूर्ण राज्यामधले जे काही आकडे आमच्याकडे येत आहे तर फार मोठा आज उत्स्फूर्त प्रतिसाद कामगारांकडून मिळत आहे. एकंदरीत आजच्या मतदानाच्या प्रक्रियेवरून असं वाटते की 90 ते 95% कामगार हे सातवा वेतन मिळण्यासाठी या संपाच्या बाजूने निर्णय देतील असं आमचा हे मत झालेलं आहे. व त्यानंतर या संपाचा मतदानाचा मतमोजणीनंतर त्यांच्या मतमोजणीनंतर संपाच्या बाजूने काय कौल आहे कामगारांचा हे जाणून घेतल्यानंतर मात्र त्वरितच संप करण्याचा निर्णय आम्ही घेणार आहोत. आणि कोणत्याही परिस्थितीत एसटी कामगारांना सेवा ज्येष्ठानुसार सातवा सेवा ज्येष्ठानुसार पदनीय वेतन श्रेण्यासह सातवा मिळालाच पाहिजे यासाठी संपासारखा निर्णय आम्ही कितीही दिवस संप चालला तरी तो घेणार आहोत. त्याकरता आम्ही आमची तयारी पूर्णतः सुरू आहे व तयारी झालीच आहे.
प्रतिनिधी मकसूद अली, NTV news, Yavatmal.